इथे सकाळचे मासे विक्रेते खूप असतात आणि लिलाव वगैरे खूप चालतात. रावस शहर बघ एवढे मोठे, शंभर रुपये शिवले एवढ्या मोठ्या.
गिराक नाही म्हणून पाहून तीनशे मच्छीवाले आहेत ते.
कितीला घेतली आपण?
मासे पण भरपूर होते आणि व्हरायटी पण खूप आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता वाजलेत सकाळचे पावणे सहा आणि आता आपण आहोत मुंबईतील भाऊच्या धक्क्याजवळ. bhaucha dhakka fish market. मुंबईमध्ये दोन मार दोन मार्केट सकाळचे खूप मोठे भरतात, ते म्हणजे एक ससून डॉक आणि दुसरा bhaucha dhakka. आपण आता भाऊच्या धक्क्याला खरेदीसाठी आलो आहोत, मासे खरेदीसाठी. bhaucha dhakka अठराशे एक्केचाळीसमध्ये बांधला लक्ष्मण अजिंक्य, ज्यांना भाऊ रसूल या नावाने ओळखायला जायचं, म्हणून त्यांच्या नावाने अठराशे एक्केचाळीसमध्ये हा बांधला. समुद्रमार्गे जेव्हा तेव्हा व्यापार व्हायचा तेव्हा या ठिकाणी जेटी नव्हती आणि तेव्हा चिखलामधून सर्व त्यांना ये जा करायला लागत असे, म्हणून त्यांनी या ठिकाणी जेटी बांधली होती. इथे सकाळचे मासे विक्रेते खूप असतात आणि लिलाव वगैरे खूप चालतात. इथे हॉटेलवाले म्हणा किंवा जे छोटे मोठे विक्रेते असतात किंवा आपल्यासाठी घरगुती जे मासे खातात ते लोक या ठिकाणी खूप भेट देत असतात. इथे बघा bhaucha dhakka आहे ना अजून खूप लांब आहे, पण इथूनच सर्व मासे विक्रेते वगैरे इथूनच सुरुवात झालेली आहे. तर आता आपण जाऊया आतमध्ये, बघूया कोणते कोणते मासे दिसतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं आलो आहे म्हणजे किंमत किंमत कमी व्हावी, किंमत कमीमध्ये भेटावं या उद्देशाने आपण इथे आलो. तर माहिती नाही इथे कितीला काय कसं भेटेल. आजपर्यंत मी भाऊच्या धक्क्याला मासे खरेदी करण्यासाठी मी पहिल्यांदाच आलेलो आहे. ससून डॉकला मी गेलो आहे, पण भाऊच्या धक्क्याबद्दल ऐकलं होतं, पण आलोय खरेदीसाठी पहिलं. कसं गर्दी वगैरे असते ना, त्याच्यामुळे जरा येणं जाणं याच्यावरती टाळायला लागते. तर बघूया आपण आता जाऊन कोणते कोणते काय भेटते ते. कोण चला कोणते वाटणं बघा, आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा इथे ही जेटी आहे, या साईडने इथे बघा ही रोरो निघते. आता रोरो निघायचा टाइम झालेला आहे आणि इथून इथे लॉन्च निघतात, छोट्या लॉन्च अलिबागसाठी वगैरे जातात त्या. आणि आता आपण इथे चाललोय.
व्हिडिओ करायला भेटेल की नाही माहिती नाही, पण जे काय भेटेल ते दाखवण्याचा प्रयत्न करू.
हा व्हिडिओ भेटेल की नाही माहिती नाही, कारण fish market सारख्या ठिकाणी थोडं हे असते. बघा इथूनच सुरुवात झाली आहे आणि bhaucha dhakka तिकडे एकदम लांब त्या कोपऱ्यावरती आहे. इथे बघा हे सर्व घेऊन चाललेत आणि मासे वगैरे इकडे साफसफाई केलेली आहेत, त्या ठिकाणी खेकड्याचे वाटे वगैरे लावलेले आहेत. हे बघा इथे सर्व सुरुवात झाली आहे.
तर कसे शिवले आहेत? शंभर.
शंभर रुपये शिवले एवढ्या मोठ्या.
काही बोंबील कसे ते? म्हणजे छोटी छोटी.
पापलेट पण भरपूर आहेत.
कशी? दोन हजार.
दोन हजार रुपये मोठी टोपली आहे.
खेकडे कशी आहे? खेकडे हजारला डझन एक डझन. मोठे आहे.
किती?
हजारला डझन. चारशे रुपये वाटा.
चारशे रुपये बोंबील. किती आहे त्याच्यामध्ये?
किती आहेत त्याच्यात? मोजून नाही देव मी.
पंचवीस एक असतील ना?
पंचवीस एक असतील ना तरी. ही शंभरला आहे. शंभरला. हा, बरणी अडीचशे अडीचशेला डझन. बरणी अडीचशे ला.
एवढी अडीचशे ना?
हा.
अरे हे घे ना अशी.
नाही म्हणून पाहून तीनशे डब्याचे
अडीचशे रुपये,
नको. नाही, दोनशे काय किंमत करता तुम्ही? दोनशे रुपये. बघूया.
शंभर रुपये आणि डब्यामधले अडीचशे रुपये. डब्यामधले मस्त ना?
हा, हे ह्यांचं आहे सगळं, मच्छीवाले आहेत त्यांचं. मच्छी मार्केट बरोबर साधं मार्केट पण आहे.
हा, खरेदीसाठी घड्याळ बिड्याळ सगळ्या घरगुती वापराच्या वस्तू, चप्पल, कपडे सर्व आहे स्टार्टिंगला.
ते साफ बीफ पण करतात. साडेतीन हजार, साडेतीन हजार.
हे बघ एवढे मोठी आहे प्रॉन्स आणि हे बघ एवढे आहे रावस शहर बघ एवढे मोठे,
हा. आठशे. आणि हे खेकडे
आठशे रुपये एवढे मोठे.
टाका तर टाका ना दादा.
हे कितीला घेतले आपण?
हे तीनशे ला.
तीनशे रुपये ना?
बघू दे केवढी आहे मला आधी. त्याच्यातच द्या ना आम्हाला करून. हा, त्यातच बरोबर.
हा चालू होतो
कितीला चालू होतंय मार्केट?
साडेपाचला. हे का आतापर्यंत आम्ही कोलबी घेतलेली आहे तीनशे रुपयाची. ही मोठ्या साईजची होती. ठीक आहे.
आणि ताईवाला
हे किती रुपयाचे?
शंभरची.
शंभरचे.
टाका ना ते दोन लावा ह्याच्यात.
हे कितीला मावशी?
दोनशे.
दोनशे. आणि पूर्ण गेलं तर किती?
आणि पूर्ण घेतली तर कशी?
बावीसशे रुपये. अरे बापरे. या साईजचे कितीला घेतले आपण?
पाचशे.
पाचशेला बारा.
हे कुठून आणतात हो ताई?
हे आपला उरणवाला, बेलापूरवाला, माहूल, चेंबूरवाला, समुद्रात आहे आपल्या खाडीत.
काडी
माझे घे.
बाई राहत नाही.
आमच्या.
अरे ऐसा गिन दिए थे कुल से बवाल खत्म।
अरे मर्दे कोनो बड़ा है, कोनो छोट है यार। अरे मेरे भाई, वही तो बड़वरका है, कुल छाटन रहे यार।
बड़ोर का बाहर जाए है, खाली वैसे निकालो एक ठो आठ ठो जो बड़ोर का है वैसा और बिल्कुल एक साइज जैसे गिन दियो।
ए भाई, कसं वाटलं?
गर्दी खूप होती, पण मासे मासे पण भरपूर होते आणि व्हरायटी पण खूप आहे.
हा
पण बार्गेनिंग करता आलं पाहिजे तर यायचं.
हा बार्गेनिंग करायचं तरी येऊन फायदा इकडे.
हा, आणि साडेपाच ला मार्केट सुरू होतं आणि डॉकयार्ड स्टेशन जवळ पडतं यायला.
हा हा डॉकयार्ड इथून अवघ्या एक दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. मान्य आहे की व्हिडिओ जास्त झाली नाही, आपल्याला पाहिजे तशी झाली नाही, आपली जशी बनते तशी झालेली नाही. धनश्री हा धनश्री स्टार्टिंगलाच बोलली होती की या ठिकाणी व्हिडिओ करायला अलाव नाही, तर तसंच नेमकं झालं.
जे काय आहे ते दाखवलं.
आतमध्ये म्हणजे ते पोलीस असतात, म्हणजे आपले मुंबई पोलीस नाही, तिकडले पोलीस जे सागरी मार्ग वगैरे, त्या लोकांनी तिकडे आपल्याला अडवलं म्हणजे व्हिडिओ करण्यासाठी. त्याच्यामुळे मी जास्तीत जास्त जे मला दाखवण्याचं भेटलं ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं. आतापर्यंत मी ससून डॉक आणि bhaucha dhakka फिरलो, पण मला ससून डॉक मला चांगलं वाटलं, म्हणजे कसं आपलं घरगुतीसाठी.
म्हणजे घरगुती वगैरे गेलं
कारण इथे जर आपण घ्यायला गेलो तर इथे जे मोठे विक्रेते असतात त्यांचा लिलाव वगैरे जास्त क्वांटिटीमध्ये आपण घेतो ना, तेव्हा इकडे bhaucha dhakka चांगला.
होलसेल साठीच हे जास्त
गर्दी खूप होती. तुम्ही जर तुम्ही आला तिकडे तर शक्यतो काही जास्त जवळ आपल्या मौल्यवान वस्तू ठेवू नका, कारण गर्दी एवढी असते ना की चालायला पण जागा नसते. आणि भरपूर सारे मासे वगैरे होते. प्राईस काही एका ठिकाणी काही सांगत होते, पण कसं आहे की बार्गेनिंग करणं शेवटी आपल्या हातामध्ये असते. तुमच्यामध्ये जर बार्गेनिंग स्किल असेल तर इथे या, नाहीतर आपल्या एरियामध्ये जिकडे खाली मावशी काका वगैरे कोण बसतात ना तिथेच आपली खरेदी करा.
की असे
कारण इथे रेट काही सांगणार, मग तुम्हाला वाटणार की आपल्या इकडे जास्त असते कमी असते, ते आपल्याला तेवढं बार्गेनिंग करता आले पाहिजे. बाकी मासे वगैरे खूप मोठे होते, सगळ्या साईजमध्ये होते. आम्ही इथे खेकडे घेतले, बोंबील घेतले आणि काय कोलंबी घेतली.
कोलंबी
पण आम्हाला त्याच्यामध्ये खेकड्याचा सौदा आम्हाला चांगला वाटला. पाचशे रुपयामध्ये बारा खेकडे भेटले आणि मीडियम साईजमध्ये होते.
मोठी.
बाकी बोंबील आणि कोलंबी, कोलंबी पण चांगली होती, पण ती त्या मानाने थोडी म्हणजे इकडे आल्यावरती त्या मानाने कमी वाटली ती. बाकी मला दोन्ही कम्पेअरमध्ये माझं पर्सनल ओपिनियन म्हणजे मला ससून डॉक आवडला. प्रत्येकाची शेवटी चॉईस वगैरे वेगळी असते. तर आता आपण इथून निघतोय, व्हिडिओ करायला मिळाले नाही त्याच्याबद्दल मी सॉरी, पण काहीतरी दाखवण्याचा मी प्रयत्न केला. म्हणजे मी आलो तर म्हटलं तुमच्यापर्यंत पोहोचतो. तर हा व्लॉग इथेच थांबवतोय. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत bye bye.
Bye Bye.